आज कोणता समाज आहे ज्याला न्याय मिळते? कोणता समाज आज आहे जे त्रस्त नाहीये? शेतकरी त्रस्त आहे, कष्टकरी त्रस्त आहे, महिला त्रस्त आहे, व्यापारी त्रस्त आहे, सामान्य नागरिक त्रस्त आहे, सर्व त्रस्त आहे. आणि सगळ्यात जास्त त्रास जर कशाचा असेल आपल्याला, तर सरकारची आपल्या खिशावर जे कात्री चाललेली आहे त्याचा त्रास आपल्याला सगळ्यात जास्त आहे. टॅक्स पे टॅक्स, टॅक्स पे टॅक्स. बाबाजानी साहेबांनी इथे सांगितलं की खतावर जीएसटी आहे, फलाण्या गोष्टीवर जीएसटी आहे. माझा म्हणणं तुम्हाला आहे की सरकारकडे आपला किती पैसा जमा होतो, आपल्या खिशातला पैसा आहे तो. तुम्ही जे काय डोक्यावरून पायापर्यंत तुम्ही जे काय घातलेले असेल, तुमची टोपी, तुमचा रुमाल, तुमचा शर्ट, तुमच्या पॅन्ट, तुमचे बूट, तुमचा चष्मा, तुमचा तेल, तुमचा टूथपेस्ट, तुमचा साबण, अशी कोणती वस्तू आहे ज्याच्यावर जीएसटी आपण देत नाही? ही कात्री हळूहळू चालते. पाकिट मार यालाच म्हणतात. पाकिट मार जेव्हा पाकिट मारतो कोणाला कळत नाहीये, आपल्याला पण न कळता आपला पैसा सगळा सरकारला जातोय.